महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिंडोरी तालुका पदाधिकारी यांच्या वतीने तालुक्यात अनेक ठिकाणी वृक्षारोपण आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दिंडोरी पदाधिकारी यांनी सकाळी शिंदवड येथील काळूबाबा आश्रम येथे वृक्षारोपण केले. तसेच इतरही झाडे लागवड व संगोपन करण्यासाठी तालुका अध्यक्ष राजेंद्र उपाडे यांनी अकरा हजार रुपये देऊन काळूबाबा आश्रमासाठी देणगी दिली आहे. कारण दिवसेंदिवस झाडांची कत्तल होत आहे, त्यामुळे प्रचंड प्रमाणात पर्यावरणात उष्ण तापमान वाढलेले असून येते, याची जाणीव नागरिकांना जाणवत आहे. तसेच आजपासून फक्त अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांच्या मागे आपले आयुष्य व्यतीत करतो, परंतु पर्यावरण हा मुख्य घटक सध्या तो विसरून चाललेला आहे. त्यामुळे फक्त झाडे लावणे हा फक्त उद्देश नसून ती कशी जगवता यावी हे या ठिकाणी आल्यावर दिसून येते. आश्रम परिसरात भरपूर झाडे असून दरवर्षी नवीन झाडे फक्त भक्त परिवार लागवड करून जपलेली दिसून येत आहे. त्याबद्दल शिंदवड ग्रामस्थाचे आभार व्यक्त करतो, असे उभाडे यांनी वृक्षारोपण कार्यक्रमात सांगितले आहे. या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चेतन कासव, तालुका राजेंद्र उफाडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष कृष्णा माफेरे, सुनील शेटे, शैलेश शेटे, राहुल कावळे, संदीप गोतरणे, प्रतीक पाटील, प्रदीप निरगुडे, ललित बराते, मंगेश पवार, चेतन लभडे, शिंदवड ग्रामस्थ व यात्रा उत्सव कमिटी यावेळी उपस्थित होते.
या राज्याचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज शिंदवड येथे काळूबाबा आश्रम येथे आपण त्यांचा वाढदिवस हा पासष्टावा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यानिमित्ताने आज आम्ही इथे पासष्ट वृक्ष लागवड केली आणि आज दिवसभरामध्ये पूर्ण दिंडोरी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आम्ही शालेय वह्या पुस्तकांचं वाटप तसेच ग्रामीण रुग्णालय रुग्णालयामध्ये फळं आणि औषधी जे काही उपचार असतील रुग्णांसाठी त्याचं मदत आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करत आहोत. आणि पूर्ण देशाला आज आणि पूर्ण राज्याला आज जे काही मार्गदर्शन दादा करतायत त्या त्या दादांना पुढचं भावी आयुष्य अतिशय सुख आणि समृद्धीचं लाभो असं काळूबाबाच्या आश्रमास या ठिकाणी आम्ही त्यांना सर्वांच्या वतीनं भगवंताकडं प्रार्थना करतो का आमच्या दादाला उर्वरित आयुष्य अतिशय सुख समाधानाचं आणि या देशाचं राज्याचं नेतृत्व करायला चांगलं लाभो अशी प्रार्थना केली.
Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.